रक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना. मग लक्ष देऊन ऐका, देव अवताराला आला की देव फक्त एकच काम करतो, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी. भक्त काय, भक्तांना जवळ करतो आणि जे वाईट माणसं आहेत त्यांचा नाश करतात. पण देवाचं कार्य वेगळं आणि साधूचं कार्य वेगळं. साधू अवतार आल्यानंतर साधूचं काम काय आहे महाराज सांगतात, जय खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. अरे साधूने वाईट माणसाला मारलं नाहीये, साधूने चुकीच्या माणसाला मारलं नाहीये, साधूने या मृत्यू लोकात येऊन वाईट माणसाची वाईट बुद्धी नष्ट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर साधूने केलेलं आहे. तुकोबाराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं. धर्म धर्म म्हणजे नेमकं आहे तरी काय हो महाराज? धर्माची व्याख्याच आजकालच्या पुढाऱ्यांनी एवढी चुकीची करून ठेवलेली महाराज. बऱ्याचशा पुढाऱ्यांचा धर्म निवडणूक आली की जागा होतो. धर्म धर्म या शब्दाचा अर्थ तरी तुम्ही काय काढणार आहे? हे बघा, बाकीचे धर्म सोडून द्या, मी तुम्हाला एक धर्म सांगू का? माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे. माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जगातला सगळ्यात मोठा धर्म आहे. अरे आपण पहिल्या वर्गात गेल्यानंतर आपल्या सरांनी आपल्याला ABCD नाही शिकवली हो. आवाज कमी करे. आपण पहिल्या वर्गामध्ये गेल्यानंतर आपल्या सरांनी आपल्याला क ख ग वगैरे नाही शिकवलं, 1 2 3 4 नाही शिकवलं. पहिला हात पुढं केला आणि म्हणलं, मन India is my country, all Indians are my brothers and sister, I love my country. Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. अरे तर भाऊ भावाच्या डोक्यात कुऱ्हाडी घालायला लागला आणि सारे भारतीय बांधव माझे, कधी प्रतिज्ञा पूर्ण करणार आहे? ही प्रतिज्ञा तुम्हाला आणि मला वयाच्या पहिल्या वर्गात शिकवलेली आहे. मला एवढंच सांगायचं तुम्हाला, या जगामध्ये बाकीचे देश आपल्यापेक्षा खूप मोठे डेव्हलप आहे. आम्ही दुबईला कीर्तनाला गेल्यानंतर दुबईचं ते वातावरण, दुबईचे ट्रॅफिक रूल पाहिल्यानंतर तिथं जर एखाद्या माणसाने सिग्नल तोडला त्याला 10 लाख रुपये फी आहे. किती आहे? 10 लाख रुपये फाईन. तिथं काही पोलीस लोक मॅनेज होत नाही. ऑनलाईन तुमच्या अकाउंटला ते पैसे तुम्हाला जमा करावं लागतो. एवढे रूल्स चांगले, रूल्स तिथले फॉलो करतात लोक. आपल्यापेक्षा ते लोक बिल्डिंगनं चांगले, रस्त्यानं चांगले, शिक्षणानं चांगले, श्रीमंतीनं चांगले. पण मी नारदाच्या गादीहून तुम्हाला सांगू, गणपती बाप्पाच्या दरबारात तुम्हाला सांगतो, बाकीचे देश आपल्यापेक्षा पैशानं श्रीमंत असतील, बाकीचे देश आपल्यापेक्षा टेक्नॉलॉजीनं श्रीमंत असतील, बाकीचे देश आपल्यापेक्षा उद्योगानं श्रेष्ठ असतील, पण या जगाच्या पाठीवर संस्कृतीमध्ये पहिला नंबर जर कोणाचा असेल तर तो माझ्या भारत देशाचा आहे महाराज.
इथं बसणाऱ्या प्रत्येक माय माऊलीकड बघत असताना आपल्या बहिणीचा दर्जा द्या. ही शिकवण फक्त भारत देशामध्ये महाराज. कल्याण सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नजराणा म्हणून प्रकट केली, त्यावेळेस काय नव्हतं करतायत माझ्या राजाला. अरे त्या काळामध्ये 100-100 बायका होत्या राजांना, दासी म्हणून जरी ठेवली असती छत्रपतीला कोणी बोललं नसतं. पण एखादा भाऊ जशी आपल्या बहिणीची बोळवण करतो त्याही पेक्षा सुंदर बोळवण करून तिला घरी नेऊन घातलं. हे विचार, ही संस्कृती फक्त जर कुठं पाहायला भेटत असेल तर ती फक्त आणि फक्त माझ्या भारत देशामध्ये पाहायला भेटते. म्हणून खरं सांगू का तुम्हाला, धर्माची व्याख्या राजाचा धर्म वेगळा, स्त्रीचा धर्म वेगळा, पतीचा धर्म वेगळा, हे धर्म सांगायचे नाहीये मला. तुकोबाराय सांगतात आम्हाला धर्माचं काम करायचं, पण नेमकं काय काम करायचं? पाखंडी लोकांचं खंडन करायचं. या जगामध्ये जे पाखंडी लोक आहे या पाखंडी लोकांचं खंडन करायचं तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन हो, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन हो, धर्माचे पालन, धर्माचे पालन हो, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
हे करणे पाखंड खंडन खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम,
आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
हे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन खंडन.
करणे पाखंड खंडन. थोडं लक्ष द्या माझ्या कीर्तनाकडं. मी एवढ्या लांबून आलो म्हणजे तुम्हाला हसवण्यासाठी आलेलो नाहीये. तुमची करमणूक करणे हा कीर्तनाचा विषय नाही, मनोरंजन हा कीर्तनाचा विषयच नाहीये. काय झालंय माहितीये का, हल्ली लोकांना कीर्तनकाराकडून सुद्धा विनोदाची अपेक्षा झाली महाराज. जीवनाचा हशा झाला तरी लोकांना वाटतं अजून हसावच, आता काय हसता तुम्ही, <laughs> बरोबर आहे का नाही? अरे करमणुकीसाठी मनोरंजनासाठी विज्ञान एवढं प्रगतशील झालंय. आज प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे आणि एका एका मोबाईलमध्ये 100-100 ॲप्स आहे. त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे. ज्यावेळेस तुम्हाला बोर होईल त्यावेळेस यूट्यूबला जा आणि हास्य कॉमेडी जत्रा पहा आणि रात्रभर हसत बसा. पण महाराष्ट्रातल्या कोणत्याच कीर्तनकाराकडून हसण्याची अपेक्षा करू नका गाडा. अरे kirtan हे तुमच्या परिवर्तनासाठी आहे, kirtan हे तुमच्या उद्धारासाठी आहे. कीर्तनामध्ये जर तुम्ही विनोदाची अपेक्षा करायला लागले तर मग काय कीर्तनाचं जर वाटोळ झालं, बाकीचे व्यासपीठच कोणते आहे की इथून तुम्हाला चांगलं ऐकायला भेटेल? मला महाराष्ट्रात एखादं व्यासपीठ असं दाखवा की तिथं माईक घेऊन लोक तुम्हाला म्हणू शकतात बाबांनो दारू पिऊ नका, असं कोणी म्हणाल का हो? ते फक्त इथूनच म्हणतात. बाकीच्या ठिकाणी दारू पाजल्याशिवाय निवडूनच येत नाही, ते कसे म्हणू शकतात? ती ताकद फक्त संप्रदायामध्ये आहे. kirtan चांग kirtan चांग होय अंग हरिरूप. म्हणून मला एवढंच सांगायचंय, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्हाला पाखंडी लोकांचं खंडन करायचं. पाखंड म्हणजे काय हो? सोपा अर्थ सांगतो. पापस्य खंडसह पाखंड, नाही ते दाखवणे याला पाखंड म्हणतात, नाही ते दाखवणे याला पाखंड म्हणतात. खरं सांगा, हल्ली माणसाला नाही ते दाखवायची हौस खूप आलेली आहे महाराज. जे आहे त्याला दाखवायची गरज नाही. अरे ज्या झाडाला फळं जास्त आहे ते झाड नेहमी वाकलेलं असतं. ज्या झाडाला फळं नाही फुलं नाही, निर्गलीचं झाड पहा मोडतं पण वाकत नाहीये. मी माझ्या सर्व आई बहिणींकडे तो माया.